जुन्या इमारतीचा श्वास गुदमरू लागला आणि नव्या जीवनशैलीचा श्वास घेण्याची वेळ आली. अशा टप्प्यावर नवी मुंबईत रिडेव्हलपमेंट म्हणजेच नव्या जीवनशैलीकडे टाकलेला एक भक्कम पाऊल ठरू लागला आहे. आणि यातच परिवर्तनाच्या प्रवासाला दिशा देण्यासाठी नवी मुंबई क्रेडाई MCHI युथच्या पुढाकाराने वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये पहिल्यांदाच भव्य रिडेव्हलपमेंट प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या अनोख्या प्रदर्शनात तब्बल 40हून अधिक नामांकित बिल्डर कंपन्यांनी सहभाग घेतला आणि नवी मुंबईतील 5000हून अधिक सोसायट्यांनी आपली उपस्थिती नोंदवत परिवर्तनाच्या या मंचाचा लाभ घेतला. या प्रदर्शनाचे उद्घाटन नवी मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त व टाउन प्लॅनिंगचे असिस्टंट डायरेक्टर सोमनाथ केकान यांच्या हस्ते झाले. यावेळी हावरे ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे, क्रेडाई युथचे अध्यक्ष जितेश अगरवाल, अमित हावरे, विकी थॉमस, इस्माईल शेख, अभिषेक शर्मा आदी बांधकाम क्षेत्रातील मान्यवर आणि सोसायट्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित राहिले होते. या प्रदर्शनात प्रत्येक सोसायटी प्रतिनिधींना बिल्डरांशी थेट संवाद, कायदेशीर सल्ला, आर्थिक नियोजन, बँकिंग सुविधा आणि रिडेव्हलपमेंट करताना लक्षात ठेवायच्या बाबी यावर विशेष सेमिनार घेण्यात आले. सहभागी सोसायटींची सर्व शंका आणि अडचणी यावेळी मार्गी लागल्या. सोमनाथ केकान यांनीही रिडेव्हलपमेंट प्रक्रियेला गती देण्यासाठी आता सर्व परवाने आणि मंजुरी एक खिडकी योजना अंतर्गत उपलब्ध करून देणार असल्याचे जाहीर केले. पालिकेच्या वतीने आवश्यक ते सर्व सहकार्य मिळेल असे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले.
MCHI youth Navi Mumbai यांनी नवी मुंबई सिडको एक्झिबिशन सेंटर येथे पुनर्विकासाच्या अनुषंगाने एक्झिबिशन भरवलेलं आहे. तर या एक्झिबिशनमध्ये जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आता पुनर्विकासाला मोठी चालना मिळणार आहे. बऱ्याचशा इमारतींचं आयुर्मान हे 30 वर्षापेक्षा जास्त झालेलं असून आता त्या पुनर्विकासाच्या उंबरठ्यावरती आहे. सहसा आपण एक्झिबिशन जर बघतो तर ज्या नवीन इमारती असतात की ज्याच्यामध्ये पूर्ण नवीन बांधकाम करून त्याचा प्रदर्शन असतं, तर या ठिकाणी हे असं पहिल्यांदा आहे आणि चांगला उपक्रम आहे. आणि याच्यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थाचे जे मेंबर्स आहे त्यांना देखील याच्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. तर निश्चितच त्यांना देखील याचा लाभ होणार आहे. तसेच ज्या प्रकल्पांना नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने पूर्वी परवानगी देण्यात आलेली आहे आणि अशा प्रकल्पांची स्टेज किंवा जे आता पूर्णत्वास आलेले आहे, वाशीमध्ये असो, नेरूळमध्ये असो, त्या प्रकल्पांच्या बाबतीत पण इथे माहिती दिलेली आहे. तर निश्चितच हा चांगला उपक्रम आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पुनर्विकासाचा वारा जे सुरू आहे, मग यातल्या काही शंका असतील काय तर त्याचं समाधान या ठिकाणी होणार आहे. आणि निश्चितच ज्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहे त्यांना या ठिकाणी क्रेडाई MCHI यूथच्या माध्यमातून पुनर्विकासाची प्रक्रिया बाबत माहिती मिळेल आणि त्यांना वेगवेगळ्या विकासकांच्या बाबतीत पण माहिती मिळेल या ठिकाणी की ज्यांनी पूर्वी पुनर्विकासाचे प्रकल्प केलेले आहे. तर याच्या माध्यमातून निश्चितच आपल्या शहराच्या पुनर्विकासाला चालना मिळणार आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो, विकासकांना, तसेच त्या व्यतिरिक्त सहकारी गृहनिर्माण संस्थेचे जे काही या ठिकाणी पदाधिकारी वगैरे येणार आहे त्यांना देखील या ठिकाणी माहिती मिळणार आहे. त्यामुळे त्यांनाही मी तशा शुभेच्छा देतो. आपल्या 100 दिवसाचं जे काही टार्गेट होतं गव्हर्नमेंटनी, त्याच्यामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या अंतर्गत प्रक्रिया ही सुरळीत करण्यासाठी सर्वच राज्यामध्ये तसे निर्देश दिलेले आहेत. तर आता आपण पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये देखील एक खिडकी योजनेच्या माध्यमातून आपण महापालिकेचे जे वेगवेगळ्या विभागांच्या जे NOCs असतात त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्या नगररचना विभागाकडेच अर्ज केल्यावरती नगररचना विभागच त्या NOCच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करून त्या प्राप्त करून गेली, याची आपण महापालिकेच्या याच्यामध्ये तसं सुरू केलेलं आहे.
नवी मुंबईचा रिडेव्हलपमेंटचा फेज आता आलेला आहे आणि not only Vashi आणि नेरूळ पण कोपरखैरणे असेल, घनसोली असेल, कळंबोली आहे, कामोठे आहे, खारघर आहे, या अनेक ठिकाणी 30 वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेली आहेत अशा इमारती आहेत. आणि आता नवीन FSI आलेला आहे, वाढीव FSI आलेला आहे. आज मिळणाऱ्या अमेनिटीज अधिक चांगल्या आहेत, टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे. लोकांना जे रिडेव्हलपमेंटला जातील त्यांना याचा मुख्य फायदा होणार आहे आणि नवी मुंबईकरांनाही फायदा होणार आहे, नागरिकांनाही फायदा होणार आहे. मी युथ क्रेडाई युथ MCHI या संघटनेचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की त्यांनी या रिडेव्हलपमेंटला एक कलेक्टिव्ह आणि डेमोक्रेटिक स्वरूप दिलेलं आहे. कोणी एकाची मक्तेदारी ठेवलेली नाही आणि या इव्हेंटची कुठे ऍडव्हर्टाइजमेंट दिसत नाही, पण प्रत्येक सोसायटीकडे जाऊन, घरोघरी जाऊन संपर्क करून सगळ्यांना एकत्र आणणे आणि 1000 सोसायट्या या ठिकाणी एकत्र येणे हा एक त्यातला उच्चांक आहे, रेकॉर्ड आहे. आणि म्हणूनही मी या युथ संघटनेचं मनापासून अभिनंदन करतो.
जे सोसायटीचे लोक या ठिकाणी येतील त्यांना एकाच ठिकाणी 35 डेव्हलपर्स हे उपलब्ध झालेले आहेत. ते कार्ड घेऊ शकतात, चर्चा करू शकतात, डिस्कशन होतील आणि त्याच्यानंतर मग फायनलायझेशनची प्रोसेस सुरू होईल. कुठल्याही मध्यस्थांची यांनी गरज ठेवलेली नाही, मिडलमॅनची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट सोसायटी टू डेव्हलपर हा जो कन्सेप्ट आहे हा अत्याधुनिक आहे आणि हा म्हणजे मधली कमाई, मधली दलाली हे कोणालाही नको आहे आणि ती दोघांनाही फायद्याची आहे. म्हणजे इथे ग्राहकांना सोसायटीला अधिक मिळू शकतं आणि बिल्डर अधिक देऊ शकतो. त्यामुळे या इव्हेंटचं मी मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन क्रेडाई MCH यूथचे अध्यक्ष जितेश अगरवाल आणि त्यांच्या टीमने समर्थपणे पार पाडले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून नवी मुंबईतील रिडेव्हलपमेंट प्रक्रियेला एक नवा वेग, नवा विश्वास आणि नवीन विजन मिळाला आहे असे म्हणायला हरकत नाही.
ये इवेंट बहुत ही बढ़िया रहा. सुबह सोमनाथ केकान जी आए थे, NMMC के ADTP, उन्होंने, वो हमारे चीफ गेस्ट थे, उन्होंने स्पीच दी. हमारे पास अभी तक 1000+ यूनिक सोसाइटीज़ ने रजिस्टर किया है, विजिटर काउंट 1500 से ज़्यादा है. इस टाइप का इवेंट नवी मुंबई में पहली बार हुआ है रीडेवलपमेंट को लेके. बहुत ही बढ़िया रिस्पांस रहा. उसके बाद आफ्टरनून सेशंस में डॉक्टर हर्षुल सावला ने नॉलेज सेशन दिया, जिसमें सोसाइटीज़ के क्या स्टेप्स होने चाहिए, किस तरीके से रीडेवलपमेंट करना चाहिए. उसके बाद हमारा पैनल डिस्कशन था, जिसमें विकी थॉमस जी, अभिषेक शर्मा, अमित हावरे जी, प्रिया गुरनानी मैडम, सुभाष पाटिल जी, उन्होंने सबको एनलाइटन किया. काफ़ी सारे क्वेश्चंस, बातें हुई, सोसाइटीज़ ने क्वेश्चंस पूछे, बहुत ही बढ़िया रहा. उसके बाद आर्किटेक्ट अतुल पटेल जी ने सेशन दिया. और अभी भी आप देखेंगे तो लोग काफ़ी सारे हैं. शाम के 6:30 बज चुके हैं, लेकिन काफ़ी सारे लोग अभी भी हैं. मुंबई में रिडेवलपमेंट का इस टाइप का एक्सपो पहली बार हुआ है. मुंबई में रिडेवलपमेंट MCHI CREDAI ने 2 बार ऑर्गेनाइज किया है, उन्हें भी ट्रिमेंडस रिस्पांस मिला है. लेकिन मुंबई के लोगों को एग्जैक्टली मालूम है प्रोसेस कैसे होता है, क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज़ हैं, क्या क्या प्रोसेस करना है. तो वही हम लोग इनिशिएटिव अवेयरनेस कैंपेन जिसको बोलते हैं, नवी मुंबई के सोसाइटीज़ को अवेयर कराने के लिए, ताकि वो इन्फॉर्म डिसीजन कैसे ले सकें, कर रहे हैं. हमारे एक्सपो में मुंबई से भी डेवलपर्स ने पार्टिसिपेट किया, रुस्तम जी हैं, हैं, अतुल है, रिस्पॉन्स बहुत ही बढ़िया रहा है। ओवरऑल जो हिसाब से लोग आए हैं, सोसाइटी मेंबर्स आए हैं, डेवलपर्स ने पार्टिसिपेट किया है, एक्सीलेंट रिस्पॉन्स है।
1000 सोसाइटीज़ को हम रीच कर चुके थे, 1000 प्लस, और हमने एक्सपेक्ट किया था एक society, at least 50% of societies will turn up. 50% में से हम सोच रहे थे अगर दो जन आए तो 1000 लोग आएंगे कम से कम, लेकिन 5000 के ऊपर की फुटफॉल हमने रिकॉर्ड कर चुके हैं। तो ये it is a mega success और ये दिखाता है कि हमारी जो फ्रेटर्निटी, हमारी जो कम्युनिटी है बिल्डर्स की, हम ओपन है सोसाइटी के लिए और सोसाइटी के लिए सबसे बेस्ट प्रपोजल्स और उनकी ऑफर्स हम दे सकते हैं। इनफैक्ट जिस तरीके से ये जो ऑर्गेनाइज किया है, इसमें हमारे बीच में भी कोई कंपटीशन, ये कंपटीशन का एक मंच है यहाँ पर, लेकिन हमारे बीच में कोई कंपटीशन नहीं। हम ये चाहते हैं कि सोसाइटी को सबसे बेस्ट मिले एंड सोसाइटी ने इसका पूरा लाभ उठाया है। सब लोग आके सारे स्टॉल से बैठे हैं। इनफैक्ट मैं तो बोलता हूँ, अभी जहाँ पे चार टेंडर या पांच टेंडर, टेंडर में पांच ऑफर आते थे, मैं बोलता हूँ आगे से 40 मिनिमम टेंडर में ऑफर आएंगे आपको।
सर, क्या कहना चाहेंगे, इस बार का एग्जीबिशन है, यूथ ने ऑर्गेनाइज किया है, पूरा यूथ देख रहा है, तो किस नजरिया से ये सब एग्जीबिशन आप देख रहे थे और ये ऑर्गेनाइज है?
सो ये जो एग्जीबिशन था, अगर आप थोड़ी सी रिफ्रेश करें तो 20 साल पहले इसकी फर्स्ट एग्जीबिशन जो हो रही थी, तो वो टाइम पे हमारी फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर्स और फर्स्ट जनरेशन जो बिजनेसमैन थे, हमारे पिताजी लोग थे और हमारे जो बड़े सीनियर्स थे, वो लोग ने ऑर्गेनाइज किया था। और अब ये सेकंड जनरेशन एंटरप्रेन्योर्स, उन्होंने डेवलपमेंट किया है और अब हम यहाँ पे रीडेवलपमेंट कर रहे हैं। तो रीडेवलपमेंट में ऑब्वियसली आपको यही सेकंड जनरेशन ही मिलेगा जो कर रहे हैं। और उसके अलावा मैं ये बोलना चाहता हूँ कि ये यहाँ पे एक यूनिकनेस लाया हमने। आपने कोई भी स्टॉल देखा है तो सारे स्टॉल एक ही साइज़ के, एक ही स्टैंडर्ड के। हम स्टैंडर्डाइजेशन ला रहे हैं। इनफैक्ट हम ये स्टैंडर्डाइजेशन भी ला रहे हैं कि टेंडर प्रोसीजर्स भी ट्रांसपेरेंसी से होए, सारे काम ट्रांसपेरेंसी से होए, सबको सबसे बेस्ट मिले। तो ये स्टैंडर्डाइजेशन से ही वो वहाँ तक पहुँच सकते हैं। कोई कितना भी बोलेगा, कोई ज़्यादा देगा, कोई कम देगा, इससे स्टैंडर्डाइजेशन नहीं होगा। तो हम वही ला रहे हैं और ये नया यूथ है और ये नया नवी मुंबई है।
ग्राहकों से यही रहेगा कि आप लोग ने हम लोग पे विश्वास दिखाया, आप लोग ने आके सब बिल्डर लोग को देखा, सब बिल्डर लोग के ऑफर्स आप लोग ने सुने। तो अभी जो भी डेवलपर्स हैं उन लोग से आप जाके, जिनके कॉल आएंगे, आप उन लोग से बात कीजिए, आप उन लोग से ऑफ़र लीजिए, आप ऑफ़र समझिए और ग्रीड नहीं करते हुए जो है एक सही डिसीजन लीजिए। मैं सब लोग से यही आह्वान करूंगा कि सब लोग एक सही डिसीजन लेके ग्रीडी ना बने, ग्रीडी नहीं बनते हुए डिसीजन लीजिए, क्योंकि बहुत सारे डेवलपर्स हैं और मार्केट बहुत बड़ा है। तो इसमें जो भी लोग आते हैं जो मार्केट ख़राब करने का ट्राई करते हैं उसके पीछे ना जाइए, एक ब्रांड को देखिए, सबकी क्वालिटी देखिए और उसके हिसाब से डिसीजन लीजिए।
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.